आणि सहयोग, विश्वास आणि सन्मान ह्या गोष्टी जर तुमच्या जीवनामध्ये असतील तर लक्षात ठेवा, जो दुसरा आहे, परका आहे, तोही आपला झाल्याशिवाय राहत नाही. असा विचार करा. पण विचार चांगले ठेवा, आचार चांगला ठेवा. मनुष्य जीवनामध्ये सर्वात मोठा धर्म कोणता असेल? शास्त्र सांगते, आचारो प्रथमो धर्म.
आचारो प्रथमो धर्मः.
आचार परमं तपः.
आचार परमं तपः.
आचार परमं ज्ञान.
आचार परमं ज्ञान.
आचारांते न साध्यते.
आचारांते न साध्यते.
सदाचार महत्वाचा आहे महाराज. जीवनातला खरा धर्म कोणता आहे? तर तो धर्म आहे सदाचार. आचार प्रथमो धर्म, आचार परमं तपः. इथं हा बिंदुक नावाचा ब्राह्मण दुराचारी होता. शिवमहापुराण सांगते, त्याचा आचार भ्रष्ट होता, नीच होता, अधम, पापी, हलकट याचे विचार होते. पत्नी मात्र खूप चांगली होती. ती आपल्या मालकाला समजून सांगायची. बऱ्याच अशा माऊल्या आहेत की त्या आपल्या मालकाला समजून सांगतात.